आई विणा पोरकी मी, बाप्पा तू मला साथ दे. भीतीच्या गुडुप्प अंधारा मायेचा हात दे. ऐकून ही विनवणी मिनीची बाप्पा झाला होता थोडा सेंटी. पाठवले मग जिनीला खेळण्या मिनी संगे ट्वेंटी ट्वेंटी. संगे जिनीच्या मिनी करी करामती, वाटती लोकांना झाली ही भानामती. मिनीची असे मती जिन्नी देई त्याला गती, करमणुकीचे दोघेही सेनापती. जमली दोघांची गट्टी इतकी, आता नाही कोणाची ही भीती. जिनी आणि मिनी, मिनी आणि जिनी, जिनी आणि मिनी, जिनी आणि मिनी, मिनी आणि जिनी, जिनी आणि मिनी.
तू तू फक्त माझं एक काम कर. मिनीला म्हणावं बाबांबद्दल गैरसमज करून घेऊ नकोस. तुझे बाबाही तुझ्यावर फार प्रेम करतात.
ही सगळी प्रॉपर्टी आहे ना, ही माझ्यामुळे तुला मिळाली, माहित आहे ना? त्यामुळे व्यवहारिक दृष्टिकोनातून यावर माझाही हक्क आहे.
आले आले आले, थांबा थांबा थांबा, आले. अरे इतकं फर्निचर आहे ना इकडे खरंच. हॅलो हॅलो हॅलो, अरे हॅलो बोला ना, अजूनही मंदिराच्या घंटी वाजवतात माझ्या घरात. हॅलो, हा कट केला, पुन्हा कट केला. माझा आवाज ऐकल्यानंतर फोन कट का करतात काही कळत नाही बाबा. कोण हे मिस कॉल देत असतील? पण साध्य काय होतं मिस कॉल देऊन, मला काही कळतच नाही. बघीन बघीन आणि एक दिवस डायरेक्ट कॉलर आयडीच लावून टाकीन, म्हणजे कळेल फोन कुठून येत आहेत ते.
कोण मिनीसाठी तर येत नसतील? मुलगी वयात येते, एक तर पुढच्या दोन वर्षांनी ती कॉलेजमध्ये जाईल. नाही, पण मिनी त्यातली मुलगी नाही. हा, आणि दादावर संशय घ्यावा हेही बरोबर नाही, कारण दादा घरात असतानाही असे मिस कॉल्स येत होते. नाही, काही नाही. आज मिनी घरी आली ना की तिला चांगलं खडसावूनच विचारते, तिची कोण छेड वगैरे काढत नाही ना? लक्ष द्यायला हवं बाई. मिनी अजून आली का नाही? शी बाई, इतका उशीर झाला तरी मिनी. थांब थांब थांब. काय ग, इतका वेळ तू कुठे होतीस? एवढा उशीर का झाला तुला? हा,
का का बरं, काय झालं?
काय झालं? अगं तुला माहितीये का, मुलगी वयात आल्यानंतर किती आई वडिलांच्या डोक्याला ताप असतो तो. जरा उशीर झाला की असं टेन्शन चढतं माहितीये तुला? एक तर तुझे बाबा कुठे तेच माहिती आहे तुझा विचार करण्यासाठी, त्याच्यामुळे बाबांचा आणि माझा आई म्हणून असे दोन दोन विचार मला करावे लागतात, कळले का तुला?
मम्मा, पण मी काय चुकीचं वागले की तुला माझा विचार करायला लागतोय?
वा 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 वा, आधी चुकीचं वागायचं आणि नंतर विचारायचं काय असं चुकीचं वागले मी. छान छान हा छान.
मी काय चूक केली मम्मा?
का आज घरी यायला एवढा उशीर का झाला? हा,
अगं मम्मा, माझी एक मैत्रीण आहे ना, तिच्याबरोबर मी मंदिरात गेले होते.
वा वा वा, रिकाम तेकडं असल्यासारखं म्हातारं झाल्यासारखं वागू नकोस, कळलं ना?
मम्मा, अगं तसं काही नाहीये. माझी ती मैत्रीण आहे ना, तिच्या घरी तिच्या आईबाबांमध्ये खूप भांडणं चालली आहेत, तर ती थांबावी यासाठी आम्ही देवाकडे प्रार्थना करायला गेलो होतो.
हो का? आधी स्वतःच्या घरात काय चाललंय ते बघा, मग दुसऱ्यांसाठी प्रार्थना करा.
काय झालं मम्मा?
अगं दर सात आठ दिवसांनी आपल्या घरात ब्लँक कॉल्स येत आहेत माहितीये का? कोण करतंय, कुठून करतंय काही कळत नाहीये, सारखं डोक्याला ताप झालाय बघ. काय ग ए मिने, हा या कॉलशी तुझा काय संबंध आहे?
माझा काय संबंध असणार मम्मा?
नाही नाही, तू आता मोठी होत चाललीयस म्हणून तुला विचारलं. काय ग, तुझी शाळेत कोणी छेड तर काढत नाही ना? म्हणजे घरी येताना कोणी मस्करी छेड असं काय करत असेल तर आधीच सांग.
नाही मम्मा, असं काहीच होत नाही.
हम्म, आणि असं काही तुझ्या बाबतीत घडूही देऊ नकोस, कळलं? माझ्या कानावर जर काय ऐकू आलं तुझ्या बाबतीत तर तुलाही घराबाहेर काढीन, कळलं? आणि हो, शाळा संपली की लगेच घरी यायचं, इकडे तिकडे भटकत फिरायचं नाही, कुणाची प्रार्थना करायला कुणाचं आणि काय करायला जायचं नाही मंदिरात, कळलं? असं काही तू पुन्हा केलंस ना तर तुझी शाळा बंद करेन, कळलं?
नाही नाही मम्मा, सॉरी.
सो मी तुला न विचारता कुठेच बाहेर जाणार नाही, सॉरी.
हम्म
पण माझी शाळा नको बंद करू.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हो
आधी आज जा आणि माझ्यासाठी कडक मस्त गरम गरम चहा बनवून आण. आणि हो, त्याच्या आधी तुझे हात पाय तोंड नीट धुवून घे. जा चल.
हो, जा जाते.
ए मिने,
हा
ऐ
जिनी आणि मिनी, मिनी आणि जिनी, जिनी आणि मिनी.
आज तरी शाळेत काही पुरस्काराबद्दल सांगितलं गेलं का? काही तारीख वगैरे काही घोषणा झाली का? हा,
नाही मम्मा, अजून काही नाही सांगितले.
अजूनही नाही? नाही म्हणजे तुमच्या शाळेत पुरस्कार नक्की घडणार आहे ना, की पालकांना आणि पोरांना खुश करण्यासाठी अशी काही पुरस्काराची घोषणा फक्त करून ठेवली? हा,
नाही मम्मा, तसं काही नाहीये. अवॉर्ड फंक्शन ना नक्की होणार आहे. मम्मा, क्लास टीचर म्हणाल्यात की आपल्या स्कूलमध्ये एवढं मोठं अवॉर्ड फंक्शन पहिल्यांदा होत आहे ना, तर मॅनेजमेंटसाठी थोडाफार वेळ लागेल.
अच्छा,
तसं मम्मा पंधरा वीस दिवसात नक्की तारीख कळेल.
अरे वा, छान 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 छान. चला
मम्मा तुझ्याशी ना काहीतरी बोलायचं होतं.
काय बोल.
बोल.
या, ही पण म्यूट झाली का काय? ही पण ऐकू येत नाही का? बोललीस का ग तू?
अगं मी काय बोललेच नाही ना.
अगं मग बोल ना.
हा बोलते. मम्मा,
हा
अवॉर्ड फंक्शनला जर बाबा आले.
मिनी, तुला मी कितीदा सांगितलं तुझं हे बाबा पुराण बंद कर म्हणून. हे गाणं जर पुन्हा माझ्यासमोर गायलीस ना तर तुझी खैर नाही, आधीच लक्षात ठेव. आज जा, आज जा, आज जा, नाहीतर मार खाशील.
मम्मा
आज जा,
एकदा.
आज जा.
हो हो.
हजार सांगितलंय बाबा बाबा बाबा, आता बंद कर. कुठे जाऊन बसला हिचं बाप देव जाणे. आणि केवढं कौतुक त्या पुरस्काराचं, जणू काही हिला राष्ट्रपती पुरस्कारच मिळणार आहे. शे, फोनला पण कळलं वाटतं. उचलते मी नाही उचलणार आता, मी मिनीलाच उचलायला लावणार फोन. मिनी, ए मिनी, मिनी लवकर बाहेर ये, कान फुटले तुझे. फोन वाजता कळते ना तुला? हा उचल फोन, फोन उचल, म्हणजे मला कळेल हा तुला येतो की मला येतो की कोणाला येतो. उचल उचल फोन, उचल उचल उचल.
हॅलो हॅलो,
प्रेमाने हॅलो हॅलो नको म्हण, खडसावून विचार. हॅलो बोल.
हॅलो, कोण बोलतंय?
कोणी बोललं का?
नाही, कोणीच नाही बोलत आहे.
नाही? हा, मग बोल बोल, विचार विचार, का फोन करता विचार.
का का सारखा सारखा फोन करता तुम्ही?
को- कोणी बोलते का? बोलते बोलते कोणी?
नाही, कोणीच नाही बोलत.
मग काय विचारतेस? फोन ठेव, ठेव फोन.
ठेवू?
ठेव.
मम्मा, मम्मा,
काय झालं?
पण पोलिसांना कंप्लेंट करूयात का?
त्याची काळजी तू नको करू. हा, मी आहे समर्थ. आई आणि बाबा सांगितलं ना मगाशी विचार करायला आहोत म्हणून. हा, तू आता आज जा, पळ पळ लवकर, लगेच पळ, लग पळ. हे फोन मिनीसाठी येत नाहीयेत हे नक्की झालं. आता कॉलर आयडीच लावून घेते, सतत जाते.
ये आला तुला मस्करी वाटली का रे? मस्करी वाटली, मस्करी वाटली. वसुली भाईचे पैसे खाऊन बुडवतो, मस्करी आहे काय? हा
परश्या, ये परश्या ये
ये सुकड्या बघत काय उभा राहिला? राहा ना इकडे उभा, दे दोन याच्या कानपाटात.
ये.
आणि हे बघ, मेला नाही पाहिजे काय, पैसा यायचा याच्याकडून.
परश्या घाबरवतोस मला. चल जाऊया, चल. नाही नाही, चल ना, घाबरायचं नाही, मी आहे ना, मी आहे, मी चल चल.
ऍक्चर कर साल, बाहेर इकडे, माझे पैसे खातोय.
डेअरिंग माझ्यासारखे एकदम डेअरिंग. मी बघ कसे.
तुला काय वाटलं रे? मस्करी वाटली काय वसुली भाईचे पैसे खायला? फोड त्याला, दात पाड साल्याचे. हा, अरे या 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 welcome, या welcome welcome welcome. एकदम परफेक्ट टाइमला आल्या तुम्ही दोघं पण.
परफेक्ट टायमिंग
हम्म
भाई, म्हणजे याच्यानंतर आमचा नंबर आहे की काय?
तुला काय घाई झाली काय मार खायची? अरे गॉड कडे ब्लेसिंग करा, ब्लेसिंग. समजला काय? ही वेळ तुमच्यावर आली नाही पाहिजे. मारा रे.
ए भाई नको, भाई भाई भाई.
अरे तुला नाही त्याला, समजला काय? ए सुकड्या, अरे कोणाची वाट बघतो? धोपाट त्याला, धोपाट.
सु- सुकड्या?
अरे सुकड्या म्हणजे सुकड्या भाई आहे तो, समजला काय? त्याच्या बॉडीवर जाऊ नको. आमच्या टीमचा ब्रुसली आहे, ब्रुसली. हा समजला? या धोपाट त्याला. हा
ब्रुसली
या माहिती आहे कोण आहे?
कोण आहे?
यांनी पण तुझ्यासारखे माझ्याकडून पैसे घेतले आणि गेला गुजरातला पळून. त्याला काय वाटला हा भाई त्याला शोधू शकत नाही. अरे मी त्याला शोधला पण आणि सोलला पण, बघतोयस ना? हा तू इथे येळेच्या आधी आला, पैशाचा बंदोबस्त झाला काय रे?
झाला?
नाही म्हणजे भाई मला ना तुमच्याशी थोडं बोलायचंय.
अरे मग बोल ना, किती फोट्याच खातो तू?
नको नाही इथे नको ना, इथे जरा मला घाबरल्यासारखं होतं. काय ना मला ना त्याच्या जागेवर ना मीच दिसतोय, म्हणून आपण बाहेर जाऊन बोलूया.
तुला त्याच्या जागेवर तू दिसतोय? हा बरोबर दिसतोय. पैसे नाही दिले ना तर ही चालत होणार, समजला काय?
जरा बाजूला जाऊन बोलूया.
अरे कशाला बाजूला जायचा, त्यालाच बाजूला पाठवतो ना.
अरे वा क्या बात है भाई, मस्त.
हे सुकड्या सुकड्या भाई, त्याला घे आणि गोडाऊन मध्ये घेऊन जा आणि उलटा टांग आणि आपला एक एक पैसा वसूल कर त्याच्याकडनं, समजला?
जिनी आणि मिनी, मिनी आणि जिनी, जिनी आणि मिनी.
हा बोल.
काय ना वसुली भाई, मला काय सांगायचंय तुम्हाला.
ये तू काय सांगू नको, समजला ना? तू जर टाइम वाढवून मागायला आला असशील ना तर तुला एक तास पण देणार नाही वाढवून, समजला काय? हा, आणि जास्त नाटक केला ना तर तुम्हा दोघांना पण आहे ना गोडाऊन मध्ये उलटा टांगून ठेवेन, कळला काय? ए सुकड्या याला घे.
भाई भाई आमचं ऐकून तर घ्या भाई. हे बघा तुमचे ठरलेले पैसे ना ठरलेल्या वेळेतच मिळणार. हा, आणि ठरल्यापेक्षा जास्त मिळणार, गॅरंटी आहे. हा, पण त्यासाठी ना आम्हाला तुमची मदत हवी.
तुला मदत करायला मी काय इथे सोशल वर्कचा ऑफिस उघडून बसलो नाही, समजला ना? No social. हा
भाई भाई तुम्ही आम्हाला फुकट मदत करा असं म्हणत नाहीये मी.
मग
तुम्ही जी मदत कराल ना त्याचा मोबदला तुम्ही घ्याच.
हम्म
म्हणजे तुमच्या भाषेत कसं सुपारी.
ये वाकड्या वाकडा करून मारीन गोडाऊन मध्ये, कळला ना? ये सुकड्या याला उचल.
नाही नाही भाई भाई नाही नाही
मला सुपारी देतो हा? आत्ताच एका मर्डर केसच्या सुपारीतनं बाहेर आलोय मी, समजला ना? काय मला परत आत पाठवायची सुपारी घेतली काय रे तू?
भाई, ही मर्डरची सुपारी नाहीये, किडनॅपिंगची.
मग किडनॅपिंगची आहे? कोणाच्या किडनॅपिंगची आहे?
माझ्या भाच्याच्या.
तुझ्या भाच्याच्या?
हा
हा तुझ्या. हे बघ हे बघ, असा मारू काय मारू? हा देऊ काय देऊ? भाच्याच्या सुपारी देतोय मला लोखा कुठचा.
भाई एवढ्या कमी वेळात इतके पैसे उभे करायचे म्हणजे मला हा एकच मार्ग सोपा वाटतोय भाई.
अरे कसला सोपा मार्ग, तू पण लोकांना तो तुझा भाचा पण लुख्खाच असणार.
भाई माझ्या बहिणीकडे ना सॉलिड पैसा आहे, भरपूर पैसा आहे. तो पैसा ना मीच दिला तिला. हा, माझ्यामुळेच ती श्रीमंत झालीये.
तुझ्यामुळे श्रीमंत झाली, मग तू असा लुख्यासारखा का फिरतोय रे?
आता ती मला एक रुपयाही देत नाही ना मदतीला.
माझा भाचा आहे ना, तो महाबळेश्वरच्या बोर्डिंग हायस्कूलमध्ये शिकतो.
हा
मी त्याला काहीतरी कारण सांगून बाहेर बोलवतो, तिथे तुमची माणसं त्याला उचलतील. आ, म्हणजे कसं, माझी बहीण आहे ना, त्याला सोडवण्यासाठी वीस पंचवीस लाख रुपये तरी नक्कीच देईल. या वीस पंचवीस लाखांमधले तुमचे सात लाख रुपये जे आम्ही उसने घेतले ना ते तुम्ही घ्या. वरती किडनॅपिंगचे प्लॅनिंग करण्यासाठी हे जे पैसे होत आहेत ना ते पण तुम्ही काढून घ्या आणि उरलेले पैसे आम्हाला द्या. म्हणजे कसं, तुमचंही झालं आमचंही झालं. कसं
आयडिया एक देव काय खेचून. तुला मस्करी वाटली का रे? किडनॅपिंग सांगतोय, किडनॅपिंग. आणि मला सांग, हे जर प्रकरण पोलिसांना कळलं आणि प्रकरण जर अंगावर आलं, बॉडी बॉडी अंगावर आलं, माझ्या माणसांची जबाबदारी हु हु टेक. हा तू घेतो जबाबदारी, तू घेतो काय परशा भाई?
भाई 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 तुम्हाला सुपारी दिली म्हणजे ती शंभर टक्के वाजणार, खात्री आहे मला. भाई आहेत, वसुली भाई आहे, the great वसुली भाई. वसुली भाईचं नाव आहे वसुली भाई, म्हणजे सुपारी फोडणार भाई आहे, करणार ना भाई.
अरे हल, अंगावर आलं तर कोण घेणार शिंगावर, कोण घेणार सांग ना मला. आत्ताच एका मर्डर केस मधनं बाहेर आलोय, बोललो ना तुला मी. काय परत आत पाठवतो मला? हे बघ, मला कसली बी रिस्क वगैरे घ्यायची नाही, कळला ना? मला नाही घ्यायची तुझी सुपारी. चल जा इकडनं.
ए जया, हा, तू जास्त विचार करू नको, तू घे ना जबाबदारी. अरे आपल्याला असंही मरायचं आणि तसंही मरायचंच आहे. हा जर प्लॅन आपला सक्सेस झाला ना, या झमेल्यातून आपण कायमच सुटून जाऊ.
हा
ठीक आहे.
ठीक आहे वसुली भाई, घेतली मी जबाबदारी. म्हणजे काही प्रॉब्लेम झाला ना तर तुमच्या माणसांना सोडवण्याची जबाबदारी माझी. <laughs> पण काय ना, त्या लफड्यामध्ये आमच्या दोघांचं नाव येता कामा नये.
अरे असा कसा?
नाही, असं म्हणजे कसं आहे, आमचं नाव आलं ना तर माझ्या बहिणीच्या अलीबाबाच्या गुहेत शिरण्याचा माझा मार्ग कायमचा बंद होईल. मग मला पैसे नाही मिळणार ना. म्हणून म्हणतो, एकदा का आपलं काम झालं की पप्पूला सुखरूप घरी नेऊन सोडायचं, आणि पप्पू घरी गेला की मी पण घरी जाणार. आणि एकदा का त्या घरात गेलो की तिकडच्या खजिनावर डल्ला मारायला मी मोकळा.
हा पण त्या टायमाला मला फरगेट नाही करायचा, कळलं काय? हा नो फरगेट.
भाई असं कसं
हा लय लय चांगला प्लान आहे, कधी चांगला प्लान आहे. कधी उचलायचा तुझ्या बहिणीला?
बहिणीला नाही भाई, भाच्याला.
मग अरे भाच्याला बोल, आपल्याला पैशाशी काम आहे, बोल कवा करायचा आहे?
त्याला कधी आणि कुठे उचलायचं ना ते मी तुम्हाला फोन करून कळवतो. ओके, आता मी येतो हा भाई, आम्ही येतो.
ठीक आहे. हा welcome welcome welcome
Welcome
welcome. अरे welcome, blessing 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 blessing.
welcome भाई.
हा ए परशा welcome.
भाई
अरे कशाला कशाला, जय देव, असू दे, आय फुल लक्ष आहे.
जय देवा, लक्ष असू द्या.
हा no informalities, you go, excuse me, yes thank you, bye, blessing blessing.
काम झालं.
<laughs> आता भाई पंचवीस लाखाची नाही भाई, पन्नास लाखाची सुपारी घेणार, पन्नास लाख रुपये वसूल करणार. आणि ये जया, तुला काय वाण्याचं दुकान वाटलं काय वसुली भाई म्हणजे? अरे तुला पन्नास टक्के काय, तुला एक रुपया नाही देणार, समजला ना? मी माझ्या शिलाला घेणार आणि मस्त दुबईची ट्रिप मारणार, मग दुबईला राहून अख्खा इंडिया कंट्रोल करणार. <laughs> ए जया, घेतली सुपारी घेतली, आपल्याला लय पसंत आला तुझा प्लान.
बाबा तुम्हाला माहितीये, आईने ना माझ्यासाठी एक मित्र पाठवलाय, जिनी. ज्याने तुम्हाला पत्र दिलं ना तोच जिनी. बाबा जिनीबद्दल जेवढं सांगावं ना तेवढं कमी आहे. त्यांनी ना माझ्या आयुष्यातली सगळी दुःख दूर केली आहेत.
त्या दिवशी आपण वस्तू उचलायचा प्लॅन डिस्कस केला, पण वस्तू उचलायचे तुमचे पैसे किती होतील हे तुम्हाला विचारायलाच विसरलो मी.
मग.